नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर बघा मंडळी, येत्या नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी आहे रक्षाबंधन.
आपण नारळी पौर्णिमा किंवा राखी पौर्णिमा असं सुद्धा म्हणतो. तर बघा मंडळी, जेवढं महत्त्व श्रावण महिन्याला आहे तेवढंच महत्त्व या नारळी पौर्णिमेला सुद्धा आहे, ज्याला आपण श्रावण महिन्यातील पौर्णिमा सुद्धा म्हणतो. तर या दिवशी आपल्याला काही छोटे छोटे साधे साधे सोपे सोपे असे उपाय करायचे आहेत. यामध्ये आपल्याला आपल्या घरा घरा उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला एक दिवा लावायचा आहे. बघा, या या दिव्यामध्ये काही वस्तू आपल्याला टाकायच्या आहेत. यामुळे आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचं संकट येत नाही, घरामध्ये एक सकारात्मकता येते. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. बघा, हा उपाय का करावा तर आपल्या घरामध्ये खूप नकारात्मकता असते, वास्तुदोष असतात, आपल्याला काही पितृदोष सुद्धा असतात आणि याचा त्रास आपल्या घरातील कुटुंबातील व्यक्तींना आपल्याला होत असतो. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करा. त्याचबरोबर साधे साधे छोटे छोटे उपाय देखील आज आपण पाहणार आहोत. तर काय आहे ते उपाय, कसा लावायचा हा दिवा हे पाहण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्रावणी पौर्णिमा ही खूप महत्त्वाची मानली जाते, त्यामुळे या दिवशी आप तर बघा, सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावर उठून आपल्याला सर्वात अगोदर स्वतः सुचिरभूत व्हायचं. त्यानंतर आपला मुख्य दरवाजा आपल्याला स्वच्छ करायचा आहे. आपल्या उंबरठ्यावर आपल्याला पाणी शिंपडायचं आहे. बघा, उंबरठ्यावर पाणी शिंपडणं हे खूप शुभ मानलं जातं. वास्तुशास्त्रात सुद्धा सांगितलं आहे की उंबरठ्यावर पाणी शिंपडल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते, घर धनधान्य घरामध्ये धनधान्यामध्ये वाढ होत असते आणि आपल्या पितृंचा आशीर्वादही आपल्याला लाभत असतो. त्यामुळे अवश्य तुम्ही शक्य झालं तर दररोज आपल्या उंबरठ्यावर पाणी शिंपडत चला. त्यानंतर उंबरठा स्वच्छ करायचा आहे. उंबरठ्याला आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि आपला मुख्य दरवाजा आहे तर मुख्य दरवाजाही स्वच्छ करायचा. उंबरठ्याला हळदीचं लेपन झाल्याच्या नंतर उंबरठ्याचं आपल्याला पूजन करायचं आहे. बघा मंडळी, उंबरठ्यामध्ये सर्व देव सामावले असतात, म्हणून या देवांचा आशीर्वाद लाभण्यासाठी आणि आपल्या पितृंचाही आपल्याला आशीर्वाद लाभून घेण्यासाठी आपल्याला दर पौर्णिमेला शक्य झाल्यास गु दररोज आपल्याला हळदीचं लेपन करायला पाहिजे. पण बघा, शक्य होत नाही तर कमीत कमी गुरुवारी, पौर्णिमेला किंवा इतर काही सणावाराला तुम्ही अवश्य आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करत चला. त्यानंतर आपल्याला मुख्य दरवाजावर रांगोळी काढायची आहे बाहेर. त्यानंतर मुख्य दरवाजावर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. हळद कुंकू मिश्रित करायचं, स्वस्तिक काढायचं. स्वस्तिकच्या दोन्ही बाजूनी आपल्याला दोन रेषा ओढून घ्यायच्या आहेत आणि त्याचं देखील आपल्याला पूजन करायचं आहे. बघा मंडळी, या गोष्टी केल्यामुळे आपल्या घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते.
तर त्याच्यानंतर आपल्याला एक मुख्य दरवाजावर आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तर बघा मंडळी, हा उपाय का करावा? बघा, जर कधी आपल्या घरामध्ये खूप आपण कष्ट करतो पण त्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही, याचं कारण म्हणजे घरामध्ये असलेली नकारात्मकता, वास्तुदोष असतात. प्रत्येक घरामध्ये वास्तुदोष असतात. वास्तुदोष घालवण्यासाठी काही प्रभावी उपाय केले तर हळूहळू ते नष्ट होतात व घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यासोबत घरातील पितृदोषही असतील तर ते देखील आपल्या प्रत्येक कामामध्ये ते अडथळे निर्माण करत असतात. घराची प्रगती यामुळे होत नाही, मुलाबाळांचे विवाह जुळत नाहीत. तर ही कारणंसुद्धा पितृदोषाची असतात. आणि जर आपण हे असे छोटे छोटे उपाय केले तर त्याचा पितृदो पितरांचाही आपल्यावर कृपा आशीर्वाद राहत असतो. त्यामुळे आपल्याला हे उपाय करायचे आहेत. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, एक दिवा घ्यायचा आहे आणि हा दिवा आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरच लावायचा आहे. शक्य झाल्यास तुम्ही सकाळी साडेपाचपासून तुम्ही जेव्हा तुम्हाला शक्य होईल, पण शक्यतो आपल्याला हा दिवा साडेसातच्या अगोदर आपल्या मुख्य दरवाजावर आपल्याला लावायचा आहे. तर यासाठी एक दिवा घ्यायचा. त्या दिव्यामध्ये जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही तिळाचं तेल टाका, पण नाही शक्य झालं जे तुमच्याकडे तेल असेल ते टाका. दोन वातीची एक वात करायची, वात टाकायची. त्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला अखंड पाच तांदूळ टाकायचे आहेत. अखंड असावेत बघा, तुकडा नको. अखंड पाच तांदूळ टाकायचे, एक लवंग टाकायची आणि भीमसेनी कापडाचे कापराचे दोन छोटे छोटे तुकडे आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहेत. हे टाकल्याच्या नंतर तो दिवा आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर ठेवायचा आहे. ठेवायच्या आधी दिव्याखाली आसन द्यायला विसरू नका. त्यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा. दिव्याचं आपल्याला पूजन करायचं आहे. दिवा प्रज्वलित झाल्याच्या नंतर तिथे प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये सुख समृद्धी आयु आरोग्य नांदू द्या आणि अखंड घरामध्ये लक्ष्मी वास करू द्या, अशी प्रार्थना करायची आहे. आणि असा दिवा आपल्याला साडेसातच्या अगोदर आपल्याला लावायचा आहे उद्या. हां, त्यानंतर आपल्याला आपल्याला या दिवशी आवर्जून तुळशी मातेची पूजा करायची आहे. त्यानंतर बघा, प्रत्येक पौर्णिमेला आपल्याला आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवीची सेवा करणं हे तितकंच महत्त्वाचं असतं. बघा, आपण खरं तर प्रत्येक पौर्णिमेला प्रत्येक मंगळवारी शुक्रवारी आपण आपल्या कुलदेवीची सेवा केलीच पाहिजे. पण जर तुमच्याच्याने मंगळवारी शुक्रवारी नाही करणं होत तर कमीत कमी पौर्णिमेला तरी आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवीची सेवा ही झालीच पाहिजे. यासाठी आपल्याला आपल्या देवघरामध्ये असलेल्या कुलदेवीचा टाक असो किंवा मूर्ती असो त्याच्यावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्याच्या नंतर बघा, जर तुमच्याकडे फोटो असेल तर फोटोवर तुम्ही अभिषेक करू करू शकत नाही, तर फोटो फक्त गंगाजल टाकून स्वच्छ पुसून घ्या आणि त्याच्यासमोर स्त्री सूक्ताचं पाठ करा. त्यानंतर अभिषेक झाल्याच्या नंतर मूर्ती काढून घ्यायची आणि त्या मूर्तीवर आपल्याला कुंकुमार्जन करायचं आहे. आता कुंकुमार्जन कसं करायचं, जसं आपण श्रीयंत्रावर करतो अगदी त्याचप्रमाणे मूर्ती ताम्हणात घ्यायची. ताम्हणामध्ये घेतल्याच्या नंतर पायापासून ते डोक्यापर्यंत आपल्याला कुंकू या दोन बोटांनी देवाला कुंकू लावतो त्या बोटांनी आणि अंगठ्याने आपल्याला देवीच्या किंवा तुम्ही पाचही बोटांनी देवीच्या पायापासून डोक्यापर्यंत तुम्ही देवीची एकशे आठ नावं घेऊन घेतल्याच्या नंतर प्रत्येक नावाला नमो नमः म्हणत तुम्ही कुंकू अर्पण करायचं आहे. बघा, जर तुम्हाला हे शक्य होत असेल तर हे करा किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः असं म्हणतही एकशे आठ वेळा असं म्हणून तुम्ही देवीच्या चरणापासून ते डोक्यापर्यंत आपल्याला कुंकू अर्पण करायचं आहे. बघा, यामुळे आपल्या कुलदेवीचे आशीर्वाद कायमस्वरूपी आपल्यावर राहत असतात. यामुळे त्यांचा ज्यावेळेस ज्या घरामध्ये कुलदेवीचा आशीर्वाद असतो त्या घरामध्ये कुठल्याही कामामध्ये अडथळा येत नाही, घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते, घरात कुठल्याही प्रकारचा आजारपणही येत नाही. त्यामुळे अवश्य तुम्ही पौर्णिमेला आपल्या कुलदेवतेच्या टाकावर तुम्ही कुंकुमार्चन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये असलेली अन्नपूर्णा मातेचं देखील आपल्याला पूजन करायचं आहे. त्यानंतर जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही देवीची ओटी भरू शकता, देवीला विडा अर्पण करायचा आहे. आवर्जून या दिवशी आपल्याला देवीला विडा अर्पण करायचा आहे. बघा, जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही घरी सुद्धा करू शकता किंवा तुम्ही बाहेरचा विकत आणला तरी चालेल. जर घरी करणार असाल तर पाच विड्याची पानं घ्यायची आहेत आणि त्यावर खारीक, वाटी, सुपारी, खोबरं, लवंग, वेलची आणि एक आणि एक रुपयाचं नाणं असा विडा देखील तुम्ही आपल्या आईला, आई भवानीला, आपल्या कुलदेवीच्या चरणावर आपल्याला अर्पण करायचं आहे. तर या प्रकारे आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची, यामुळे त्यांचं वास्तव्य सतत आपल्या घरामध्ये राहत असतं. तसेच या याचबरोबर आपल्याला आपल्या घरामध्ये मंगल कलशाचीही स्थापना करायची आहे. जर तुमच्या मंगल कलश असेल तर तुम्ही तो मंगल कलश स्वच्छ धुवून पुसून घ्या आणि परत त्याची स्थापना करा. जर नारळ खराब झालेला असेल तर ते पाणी पाण्यामध्ये विसर्जन करा, दुसरं नारळ नारळ पाणी पानं सर्व काही आपल्याला बदलून घ्यायचं आहे. त्यानंतर या दिवशी आवर्जून आपल्याला गाईला देखील घास घाल घालायचा आहे. बघा, गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देव सामावलेले आहेत, त्यामुळे आपल्याला आवर्जून या दिवशी गाईला तुम्हाला जे शक्य होईल, साधं तुम्ही एक चपाती आणि गूळ जरी चारला तरीही चालेल, जेवढं आपल्याला शक्य होईल तेव तेवढं आपण या दिवशी गाईची पूजा करून गाईला नैवेद्य आवर्जून द्यायचा आहे. प्रकारे ही छोटी छोटी कामं आहेत. बघा, काहीही वेळ लागणार नाही तुम्हाला, पण यामुळे आप सर्व देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला लाभणार आहे, घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर नांदणार आहे. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती की पूर्ण तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.